बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे श्री सुरेश वसंत सुर्वे, मुक्काम पोस्ट मूर, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. आता ह्या साहेबांची जमीन कॅनॉल क्षेत्रात जाणार आहे, त्यासाठी आपण 5 वर्षाचं रक्तचंदन देतो आहे. खोड असं जाड असलेलं, रोपाची किंमत 2000 रुपये इथं जाग्यावरती आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो, कारण महाराष्ट्रातली सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. या चॅनलवरती आपले जे लहान रोपापासून तयार व्हिडिओ आपण बघत असतो, कारण नर्सरी 35 एकरात 1982ची नर्सरी आहे. आता ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी हे आपण रक्तचंदन असेल, आंबा असेल, पेरू अशी सर्व जी फळझाडं असतात हे देत असतो. आता हे रक्तचंदन म्हटलं तर हे हायवेमध्ये जात असल्यामुळे धरणामध्ये, विमान क्षेत्र, त्याचबरोबर कॅनॉल क्षेत्रात जात असेल तर हिची किंमत 2,20,000 रुपये ही शेतकरी बंधूंना नुकसान भरपाई मिळते, कारण ही 5 वर्षे झाडं आहेत. आणि ह्या झाडाच्या जाडीवरती, खोडावरती बघू शकतो आपण, अशा प्रकारे खोडावरती त्याला चांगले पैसे मिळत असतात. साधारण उंची आहे ती 12 फूट उंची आहे. अशा प्रकारचे लोडिंग. चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे असे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती आपल्याला अधिक माहिती मिळत असते. 1982ची महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी जाणार आहेत त्यांच्यासाठी आपल्याकडे आंबा जर लागवड केली तर त्याला 1,12,000 रुपये नुकसान भरपाई मिळत्या. मग ते रेल्वे मार्ग असू दे, विमानतळ असू दे, हायवे, कॅनॉल, धरण क्षेत्र असू दे. आता सासवडला जे विमानतळ होते त्यामध्ये आपली बरीच रोपं तयार झाडे गेलेली आहेत. ह्याच्या आधी आपण पनवेलमध्ये जे विमानतळासाठी जे जागा गेलेली आहे, ॲक्वायर केलेली आहे गव्हर्नमेंटनं, त्यासाठी, तसेच समृद्धी महामार्ग असेल, हायवेमध्ये आपली परभणी नांदेड हायवे मार्ग असेल, त्याचबरोबर सुरत चेन्नई एक्सप्रेस असेल, नाशिक समृद्धी महामार्ग असेल, ह्यामध्ये आपली तयार झाडे जी मोठ्या प्रमाणात आपण दिलेली आहेत आणि शेतकरी बंधूंना आपल्या नुकसान भरपाई मिळालेली आहे. अशा प्रकारचं आपल्याकडे रक्तचंदनाबरोबरच आंबा असेल, नारळ असेल, अशी सर्व झाडं मिळत असतात. आता ही झाडं जमिनीत लागली की अगदी 6 महिन्यात हे जर पायाच्या मांडीसारखं खोड होतं आणि याचं 2,20,000 रुपये आपल्याला नुकसान भरपाई मिळते. अशा प्रकारचे नियोजन. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानला बिल, खात्रीशी रोपं, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे बघू शकतो आपण. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आता सिलेक्शन करून रोपं भरली जातात. बघू शकतोय आपण स्वतः सुर्वे साहेब मूर या गावाहून आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांनी जी झाडं दाखवतात ती झाडं काढलेली आहेत. सर, हे झाड काढायचं का?
हा, हे.
कशी काय नर्सरी वाटली सुर्वे साहेब?
मस्त, एक नंबर.
इथंपर्यंत इथं नर्सरी आपल्याला डोक्यात काहीच वाटत नव्हतं, पण इथं आल्यानंतर तुम्ही बघितलं 35 एकरामध्ये कशी झाडे डेव्हलप केल्यात आपण.
काहीच नव्हतं. एक नंबर.
तो Live video आहे तुमचा की जेणेकरून शेतकरी बंधूंना आपल्या जसं तुम्हाला लेटनं माहिती समजली माझ्यापर्यंत येण्याची, आज तुम्हाला इथं आल्यानंतर समजले की नर्सरी कशी असत्या.
आमच्या
ही नर्सरी 1982ची आहे, 35 एकरात नर्सरी आहे. बघितल्यावर कसं वाटलं साहेब?
एकदम मस्त व्यवस्थित वाटलं.
हां.
आणि अशी नर्सरी मी फर्स्ट टाइम बघतोय.
दुसरी गोष्ट तुम्हाला मी जसं फोनवर सांगितलेलं की खोड असं असलेली झाडं आपल्याकडे मिळतात, इथं इथपर्यंत तुम्हाला ते हां, पण इथं प्रत्यक्षात बघितलं लक्षात आलं.
मनामध्ये होतं. हां.
तर शेतकरी बंधू, ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी आपल्या कॅनॉल, धरणात, विमानतळात, त्याचबरोबर हायवे महामार्ग असेल, रेल्वे मार्ग असेल. आता सर आपली जमीन कुठल्या क्षेत्रात जाते हो?
हां, पाटबंधारा.
पाटबंधारे क्षेत्रात जाणार आहे. त्यासाठी सरांनी अशा प्रकारची ही तयार झाडे घेतलेली आहेत. त्याचबरोबर ही जी रोपं लावल्यानंतर अगदी 6 महिन्यात साहेबांना जे एका झाडामागं 2,20,000 रुपये नुकसान भरपाई आहे. कारण रक्तचंदन जर म्हणलं तर हे मेडिसिन प्लांट आहे, त्यामुळे ह्या झाडाला जी किंमत मिळते, कारण 7,000 रुपये गव्हर्नमेंटनं जो भाव दिलेला आहे ह्याच्यामध्ये ह्या झाडाला सरासरी आपल्याला बाजारपेठेत 7,000 रुपये किलो ह्या हिशोबाने एक झाड आपल्याला 25 ते 30 किलो चंदन मिळतं. आणि ह्याच्यापासून जी पावडर बनवली जाते त्या शुगर बीपीच्या गोळ्या असतील, मेडिसिन असेल, विको टर्मरिक असेल, या सर्वसाठी वापर होतो. बघू शकतो आपण अशा प्रकारचे लोडिंग. 5 वर्षाचं रक्तचंदन 2,000 रुपये किंमत असते. खोड पण बघू शकतो आपण, सिलेक्शन करून रोपं दिली जातात.
मामा हे काढा.
आता स्वतः भोसले साहेब दाखवतात.
हां, ते काढा.
हां,
ते काढले ना?
हां हां, ते काढलंय.
ते काढले ना?
ते पण घ्या. बघू शकतो आपण Live video म्हटलं तर भोसले साहेब स्वतः आलेले आहेत. आणि शेतकरी बंधूंना जर येणे शक्य असेल तर माझ्या नर्सरीला अवश्य व्हिजिट करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. सर्व फळझाडे 5 वर्षापर्यंत तयार झाडे, जंगली रोपं, जी जंगली रोपं म्हटलं तर अटल योजना असेल, ग्रामपंचायतींना, या सर्वांना आपल्याकडे रोपं मिळत असतात. अशा प्रकारचे नियोजन बघू शकतो आपण. सर ते पण घ्या आणि ते पण झाड घेऊया, हे दोन्ही पण घेऊया.
हां, नाही तू तो वरून तुटले जरा, नको बोलले. नको बोलले ते झाड. अक्षय सर नको बोलले.
बरं, हे हां, हे घ्या, हे घ्या.
हे घ्या.
तुम्हाला योग्य वाटते ते दाखवा. अजून इकडे पुढच्या कडला पण आहेत बघा झाडे असलेली. हो का सर, बघू शकतो आपण अशा प्रकारची सरांनी दाखवलेली जी झाडं आहेत ते अशा प्रकारचं लोडिंग चालू आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे आपल्या चॅनलवरती 8,000 व्हिडिओ आहेत. आणि नर्सरी शासनमान्य असल्यामुळे कोणतीही रोपं 5 वर्षापर्यंत मिळतात, अनुदानाला बिल मिळतं.
हे सातवं आहे. हे सातवं हां.
अशा प्रकारचे नियोजन, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन बघू शकतो आपण. थप्पी जी असते ती अशा प्रकारची लावली जाते. आपल्याकडे चिंच पण 5 वर्षापर्यंत मिळते, नारळ पण 5 वर्षापर्यंत मिळतो, आंबा 5 वर्ष, अशी सर्व झाडं तयार फळ झाडे मिळतात. म्हणून तर मध्ये शेतकरी बंधू आपला विशेष भारी असतो, कारण 1982ची नर्सरी, 250 कामगार आणि 40 कोटीचा टर्नओव्हर हे एकाच ठिकाणी आपल्याला बघायला भेटते.
फिरत बरं जाऊ.
वर तुम्ही जवळ असतील तिकडे घे.
फळबाग योजनेमध्ये अनुदान पण घेऊ शकताय. सफेद चंदन असेल, रक्त चंदन असेल, महोगणी, मिलाटुब्या, चिंच, पिके, मावळा, NH7, सुपारी बुटकी, उंच जाणारे शिरवड अशी सर्व रोपं मिळतील. त्याचबरोबर आंबा केशर असेल, इस्रायल पद्धतीने लागवड, सदन पद्धतीनं, जी आपली महाराष्ट्रात आत्तापर्यंत 50,000 हेक्टरवरती लागवड आहे. त्याचबरोबर जनरल पद्धत 10 बाय 10, 15 बाय 15वरती पण लागवड आपल्याला बघायला भेटेल. आणि आता आमची जी नारळ लागवड यशस्वी झालेली आहे आणि आता फळधारणा चालू झालेली आहे, असे व्हिडिओ पण आपल्याला पाहता येतील. त्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. ही जर लागवड आपण लहान रोपाची जर केली तर शेतकरी बंधूंना 10 बाय 10वरती एकरामध्ये 450 रोपं बसतील. लहान रोप घेतलं तर 50 रुपये आहे, 2 वर्षात घेतलं तर 150 रुपये आहे, 3 वर्षात घेतलं तर 350 रुपये आहे, 4 वर्षाचं 1200 रुपयाला आणि 5 वर्षाचं 2000 रुपयाला. असं वयानुसार सर्व रोपांचे दर असतात. अशा प्रकारचे बघू शकतो आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए.